आज आपण करतोय कैरीची छान अशी आंबट गोड चवीची चटकदार अशी चटणी. तर चला उशीर नको करायला, लगेच आपण किचनमध्ये जाऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला आपण रेसिपीची तयारी बघू. तर kairichi chutney करण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक कैरी, तिची साल काढून घेतलेली आहे आणि ही तोतापुरी कैरी आहे, जास्त आंबट नाही. आणि सोबत आपण मसाले घेतले आहेत तेही बघूया. एक चमचा लाल तिखट घेतलेलं आहे रंगाचं आणि साधं आपलं नॉर्मल रोजचं. एक चमचा चण्याची डाळ, एक चमचा उडीद डाळ, चवीनुसार मीठ, हिंग आणि हळद अर्धा अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा. आणि आपल्याला कैरी किती गोड किंवा आंबट आहे त्यानुसार आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि कढीपत्त्याचे चार पाच पानं. सर्वात आधी आपण कैरीचे तुकडे करून घेऊया, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये काढायला सोपं पडेल. तर मी इथे कैरीचे तुकडे करून घेतलेले घेत आहे. तर कैरीचे तुकडे सर्व झालेले आहे. मिक्सरमध्ये आपण बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, मिक्सरमध्ये पेस्ट तयार केलेली आहे. आता आपण ह्यामध्ये गूळ ॲड करूया. गूळ घातल्यानंतर आपण पुन्हा मिक्सरमध्ये त्याला फिरवून घेऊया. गूळ आणि मीठ इथे आपण सोबत घालूया. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आता दोन्ही आपण घातलेलं आहे. मिक्सरला एकदा पुन्हा आपण फिरवून घेऊया. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर पुन्हा आपण त्यामध्ये घातलेलं आहे लाल तिखट आणि आपण पुन्हा याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तिखट घातल्यानंतर पुन्हा आपण त्याला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पेस्ट तयार झालेली आहे, अगदी बारीक स्मूथ झालेली आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढूया आणि त्यावर आपण फोडणी करूया. तर हे एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये, म्हणजे आपल्याला फोडणी मिक्स करायला बरं पडेल. फोडणीसाठी मीडियम गॅसवर मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे आणि त्यावर घातलेलं आहे मी दोन चमचे तेल. सर्वात आधी मोहरी घातलेली आहे. मोहरी फुलल्यानंतर छानपैकी जिरे घातलेले आहे. आता हे दोन्ही छान फुललेले आहे. नंतर घातलेले आहे हरभऱ्याची डाळ, तीही छान गोल्डन अशी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला घालायची आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ जर नसेल तुमच्याकडे तर थोडीशी अख्खी उडीद असतात ते घातले तरी चालणार आहे, पण बिना साल्याचे. त्यानंतर मी इथे घातलेला आहे कढीपत्ता, तेही छान कुरकुरीत आता झालेलं आहे. वरून घातलेला आहे हळद आणि हिंग. ही अशी छान आपली फोडणी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. फोडणी आपली छान तयार झालेली आहे. आता ही गरम गरम फोडणी आपण ह्या कैरीच्या पेस्टवर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळी छान आपल्या हलक्या गोल्डन सोनेरी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्तपैकी, आणि कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत झालेला आहे. ही गरम गरम फोडणी आपण यावर घातलेली आहे आणि ही फोडणी आपण मिक्स करून घेऊया. तर ही अशी आपली झटपट कैरीची चटकदार आंबट गोड अशी चटणी तयार झालेली आहे. तर किती सुंदर रंग आलेला आहे, तुम्हाला तर दिसतच असेल. तर हे असं आपलं दररोजचं उन्हाळ्यासाठीचं तोंडी लावणं तयार झालेलं आहे. आता आपण या चटणीला मिक्स करून घेऊया.
डाळी घातल्यामुळे चटणीची टेस्ट छान वाटते आणि आपल्याला खाताना ती मस्तपैकी क्रंची क्रंची लागते. पण ही फोडणी करताना आपल्याला जेव्हा जेवायचं आहे त्या ऐनवेळेस फोडणी करून घालावी, म्हणजे छान चव येते आणि क्रंचीसुद्धा लागते. गाईज, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑलवर सेट करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. Good bye.